तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गावरान आंब्याची चव लय न्यारी. पातूर नंदापूरचा आंबा विदर्भात लय भारी. फळांचा राजा आंबा म्हटलं की तोंडाला पाणी सुट. उन्हाळ्याची चाहूल लागताच ग्रामीण भागामध्ये आंबे खाण्याची वेगळीच मजा यायची. आंब्याच्या सीझनमध्ये वडिलाकडे आपली लेक नवऱ्याच्या घरून पहिल्यांदा रसायला आणण्याची पद्धत होती. ग्रामीण भागामध्ये आजही आहे. परंतु आता आंब्याची झाडं कमी झाल्यामुळे गावरान आंब्याची चव फार कमी झाली. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फार मोठे आंब्याची झाडं पाहायला मिळायची, परंतु आता झाडांचे वय झाल्यामुळे शेतकऱ्याच्या आमराया संपुष्टात आल्या आहेत. तर या धकाधकीच्या जीवनामध्ये पातूर नंदापूरच्या आंब्याची चव मात्र वेगळीच आहे. जवळच बावन्न खेड्यांमध्ये पातूर नंदापूरचा आंबा प्रसिद्ध आहे आणि याच गावचा आंबा सदा गुलाब गावची ओळख करून गेला आहे. आता ही प्रसिद्धी नव्याने ओळखला जाणारे आंबे आजही लोकांना चाखायला मिळत आहेत. गुलाब, अमलापुरम, कालीचा बाड, खोबऱ्या, मिरची गोटी, झांगूचा भांड, नाकू, वारुया, सीताफल, आग्या, श्रावण या नावाने प्रसिद्ध आंबे आजही खायला मिळत आहेत. चार महिने शेतकरी या आंब्याची रखवाली करत असतात, परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे, अवकाळी वारा, पाऊस, माकडांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे फार अतोनात नुकसान होत असते. शेतकऱ्याचा उन्हाळ्यामध्ये या आंब्यामुळे आर्थिक उत्पन्नात खूप साथ मिळते. जेव्हा शेतीचे उत्पन्न नसते तेव्हा आंब्यामुळे आपल्या संसाराचा उदरनिर्वाह चालत असतो. शहरामध्ये नावाजलेल्या आंब्याच्या भावांमध्येही आज त्याच भावात ग्रामीण भागात गावरान आंबा चाखायला मिळत आहे. आजही जुन्या पद्धतीच्या नुसार शेतकरी आंबा उतरून आणणे आणि त्यानंतर त्याला कवतामध्ये पिकण्यासाठी ठेवला जातो. आजही कोणत्याच केमिकलचा वापर होत नाही आणि त्यामुळे या गावरान आंब्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. M C N news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर, नंदापूर.